मित्रांनो नमस्कार. Digvijay Chavan Aaradhya creations या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, काहीच दिवसांपूर्वी माझ्या सख्ख्या बहिणीच्या घरी म्हणजे पुण्यातल्या घरी वास्तुशांतीचा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण हा व्हिडिओ तयार केलेला आहे आणि आपण बघू शकतो की पूजेच्या कार्यक्रमाच्या दिवशी सकाळच्या वेळी कशा पद्धतीची तयारी सुरू आहे. कोणी स्वच्छता करण्यात बिझी आहे तर कोणी रांगोळी काढण्याच्या तयारीत आहे. ही आहे माझी ताई, ज्यांच्या वास्तुशांतीच्या कार्यक्रमाला आम्ही सगळे कुटुंबीय भेटलो होतो. आणि ही आहे आमची मोठी ताई. मोबाईलमधला कॅमेरा बघून तिला नक्की समजेना करायचं काय आहे. प्रत्येकजण आपापल्या कामामध्ये व्यस्त होतं. माधुरी पूजेचा जो नैवेद्य असतो त्या नैवेद्याची तयारी करत असताना तर एकीकडे आमच्या वहिनी आणि मोठी ताई यांची काहीतरी धीर गंभीर चर्चा सुरू असताना दिसते आहे. माझे वडील तयार होऊन सर्व कार्यक्रमाची तयारी कशी चालली आहे याचा अंदाज घेण्यासाठी बाहेर पडलेले आहेत. गावावरून माझ्या दोन मावशासुद्धा या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिल्या होत्या. मित्रांनो, पुण्यातील कोंढवा या परिसरात अतिशय सुंदर परिसर, अतिशय सुंदर ॲम्बियन्स असलेल्या या कॉलनीमध्ये ताई आणि भाऊजी यांनी घर विकत घेतलेलं आहे. आणि आपण बघू शकतो की या वास्तुशांतीच्या निमित्ताने पूजेची सर्व प्रारंभिक तयारी झालेली आहे आणि सर्वच जण या वास्तुशांतीच्या पवित्र कार्यक्रमासाठी तयार होऊन पुढील कार्यक्रम सुरू होण्याची वाट पाहत आहेत. अतिशय सुंदर अशी पूजेची सजावट आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते आहे. अतिशय आकर्षक अशी सजावट आणि मांडणी आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते आहे. दरवाजाच्या समोर फुलांची सुंदर अशी आरास आपण पाहू शकतो. दरवाजावर आपण अशा सुंदर पद्धतीचं एक welcome gate सुद्धा तयार केलं होतं.
आणि आपण पाहू शकतो की पूजेच्या कार्यक्रमाची सुरुवात या ठिकाणी झालेली पाहायला मिळते. गुरुजी होम हवन त्याचबरोबर मंत्रोच्चार करून या वास्तूस पवित्र करण्यासाठी सज्ज झालेले आहेत. या वास्तुशांतीच्या कार्यक्रमासाठी घरातील सर्वच जवळचे नातेवाईक, आमचे मामा असतील, त्याचबरोबर आमचे काका असतील, आत्या असतील, मावशा असतील, हे सर्वच कुटुंबीय या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले होते. होम हवनाचा हा पवित्र असा कार्यक्रम आपण बघू शकतो. घरात पॉझिटिव्ह एनर्जी येण्यासाठी आणि या वास्तूमध्ये जर काही दोष असतील तर ते निघून जावेत यासाठी केलेला हा होम हवन. मुंबई, ठाणे, नवी मुंबई, पुणे, सातारा, सांगली अशा विविध शहरांमधून सर्व नातेवाईक या वास्तुशांतीच्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले होते.
मित्रांनो, खरं तर कुठल्याही शहरामध्ये या पृथ्वी तलावर स्वतःचं घर असणं ही अतिशय सुखाची, समाधानाची गोष्ट मानली जाते. ताई आणि भाऊजी दोघंही या होम हवनाच्या कार्यक्रमामध्ये, समारंभामध्ये, पूजेमध्ये सहभागी झालेला आपल्याला बघायला मिळत आहे.
स्माईल करा ना.
या दिवशी सर्व महिलांनी तुम्ही जर नीट बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की एकसारख्या साड्या, एका रंगाच्या साड्या परिधान केलेल्या तुम्हाला बघायला मिळत आहेत.
मावशी, हस जरा. हस की. जास्त हस जरा. हस की.
त्याचबरोबर घरातील सर्व पुरुषांनी सुद्धा एकाच रंगाचे कुडते आणि पायजमे सुद्धा घालण्याचा बेत आखला होता आणि तो यशस्वीपणे पार सुद्धा पाडला आहे.
चराचरं तस्मात् फलप्रदानेन सफलाश्च मनोरथाः मनोरथा सफला सन्तु मनेप्सित सकल शुभकामना सिद्धिरस्तु. अस्य वास्तोः अतिशुभता सिद्धिरस्तु. शुभम भवतु. दोघे मिळून तथास्तु म्हणा. तुमच्या ताटाला असा डोकं लावा, तुमचं वंदन करा, आपण म्हणतो त्याला नमस्कार करा. बस, ठीक आहे. आता ते एका कोपऱ्यामध्ये ठेवून द्या. तीन याच्यामध्ये तुझ्यावर खुश होत होते.
बोलेल विचारायला पाहिजे.
या सर्व गुरुजींनी वास्तुशांतीचा कार्यक्रम अतिशय छान पद्धतीने पूजा मांडून साजरा केला. अतिशय प्रसन्न अशी वातावरण निर्मिती या वास्तुशांतीच्या निमित्ताने अनुभवता आली. या सर्व गुरुजींचा आशीर्वाद घेताना ताई आणि भाऊजी दिसत आहेत.
आकाशात पतितं तोयं यथा गच्छति सागरं सर्वदेव नमस्कारः केशवं प्रति गच्छति, महेशं प्रति गच्छति.
वास्तुशांतीचा कार्यक्रम संपल्यानंतर उपस्थित सर्वच पै पाहुण्यांनी तसेच मित्रमंडळींनी भोजनाचा आनंद घेतला.
वास्तुशांतीचा कार्यक्रम संपल्यानंतर उपस्थित सर्वच पै पाहुण्यांनी तसेच मित्रमंडळींनी भोजनाचा आनंद घेतला. अतिशय स्वादिष्ट आणि रुचकर असे पदार्थ या वास्तुशांतीच्या निमित्ताने तयार करण्यात आलेले होते. सर्व नातेवाईकांनी त्याचा यथेच्छ आनंद लुटला. आणि मित्रांनो, ही जी क्षणचित्र आपण पाहत आहात ही संध्याकाळच्या वेळची आहेत.
हसा की.
संध्याकाळच्या वेळात उपस्थित सर्वच नातेवाईक,
पत्ते पत्ते.
त्याचबरोबर आमच्या सर्व कुटुंबियांनी नृत्य करत हा आनंद साजरा करण्याचा प्रयत्न केला. खरं तर मुंबई पुण्यासारख्या शहरामध्ये संपूर्ण कुटुंब एकत्र जमणं हा तसा दुर्मिळ योगायोग असतो मित्रांनो. पण असे क्षण अनुभवत असताना जेव्हा तुम्ही संपूर्ण कुटुंबाच्या सोबत असता तेव्हा तो अतिशय अनमोल आणि भावनिक क्षण असतो. त्यामुळे अशा पद्धतीचे क्षण जर तुमच्या आयुष्यात येत असतील तर त्या क्षणांचा भरपूर आनंद घ्या मित्रांनो. कारण तसं बघायला गेलं तर या जगात कोणाच्याही आयुष्याचा भरवसा नाही. त्यामुळे मिळेल तो क्षण अतिशय आनंदाने जगा, आपल्या कुटुंबियांना जास्तीत जास्त वेळ द्या आणि नेहमी आनंदी राहा, समाधानी राहा. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या Digvijay Chavan Aaradhya creations या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त मित्रमंडळींसोबत, तुमच्या नातेवाईकांसोबत हे सर्वच व्हिडिओ पोहोचवण्याचा प्रयत्न करा. कारण प्रत्येक व्हिडिओ बनवण्यासाठी बरेच कष्ट बनवणाऱ्याला लागत असतात.
त्यामुळे या परिश्रमांची योग्य दखल घ्या. चॅनलला पुन्हा एकदा लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या कुटुंबियांसोबत प्रत्येक क्षण आनंदाने जगण्याचा प्रयत्न करा. काळजी घ्या मित्रांनो, भेटूयात लवकरच पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून. Bye bye, take care.